आणि आणव्यामध्ये जे प्रकरण झालं ते खूप वेगळ्या दिशेला गेलं. माता भगिनीचा अपमान त्या ठिकाणी केला गेला. मंदिरामध्ये खूप अशा घाण घाण शिव्या दिल्या गेल्या. तरी माझी विनंती आहे की असं कृत्य होऊ नये, कुठंतरी असं चुकीची गोष्ट कुणी करू नये. माझी एवढीच विनंती आहे की आपण मीडियाच्या माध्यमातून त्याची चौकशी करावी व त्यांना अटक करावी.
कोणाला अटक करावी?
कैलास बोराडे या माणसाला आपण अटक केली पाहिजे आणि त्याची चौकशी झाली पाहिजे. जो माणूस त्या ठिकाणी नव्हता त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल केला गेला, 307ची केस त्याच्यावर टाकल्या गेली. तरी माझी विनंती आहे मीडियाच्या माध्यमातून आपण त्याची सकल चौकशी करावी आणि नवनाथ पाटील यांना न्याय मिळवून द्यावा, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास बोराडे हा महादेवाच्या मंदिरात घुसून दारू पिऊन येऊन त्या ठिकाणी महादेवाच्या नंदीवर बसून आपली स्वतःच्या पेंडीची चैन उघडून घाण घाण कृत्य तो त्या ठिकाणी महिलांसमोर करत होता. बाजूला महिलांचे भजन चालू होते. असे घाण कृत्य त्याचे त्या ठिकाणी चालत असल्याने त्याला तो त्या ठिकाणी असे घाण घाण कृत्य करत होता. महादेवाच्या पिंडीवर जाण्याचा प्रयत्न करत होता आणि तो म्हणे की मी महाकाल आहे, या महादेवाच्या काय पाया पडत्या, माया पाया पडा, माझ्या लिंगाच्या पाया पडा, असं तो त्या ठिकाणी म्हणत होता.